Kolhapur आतील शासकीय आणि महापालिकेच्या आरोग्य केंद्रांवर रुग्णसेवेचा ताण दिवसेंदिवस वाढतोय. त्यामुळं 15व्या वित्त आयोगातून रुईकर कॉलनी चांदणेनगर परिसरात आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली. या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून या परिसरातील सुमारे 15,000 नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. रुईकर कॉलनी चांदणेनगर इथल्या महापालिकेच्या आरोग्य केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur मध्ये रुग्णसेवेसाठी थोरला दवाखाना म्हणजेच cpr आहे. तसंच कसबा बावडा इथलं सेवा रुग्णालय, सावित्रीबाई फुले रुग्णालय यासह महापालिकेची काही आरोग्य केंद्र आहेत. या ठिकाणी रुग्णांवर मोफत किंवा अल्पदरात उपचार केले जातात. पण रुग्णसंख्या वाढत असल्यानं सध्याच्या आरोग्य केंद्रांवर प्रचंड ताण येतोय. त्यामुळे शहराच्या विविध भागात आरोग्य केंद्र सुरू करण्यावर राज्य शासनानं भर दिलाय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या पाठपुराव्यातून रुईकर कॉलनी इथल्या चांदणेनगर परिसरात नागरी आयुष्यमान आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. त्याचा उद्घाटन सोहळा आज खासदार dhananjay mahadik, माजी नगरसेवक सत्यजित कदम, उमा इंगळे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झाला. आरोग्यसेवा नागरिकांच्या दारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न शिंदे फडणवीस पवार सरकार करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून चांदणे नगरात आरोग्य केंद्र सुरू होत असून त्याचा उपयोग सुमारे 15,000 नागरिकांना होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी सत्यजित कदम, उमा इंगळे, डॉक्टर प्रकाश पावरा यांनीही मनोगतं व्यक्त केली. या आरोग्य केंद्रात डॉक्टर शुभम आहेर मुख्य वैद्यकीय अधिकारी असणार आहेत. तसंच 5 कर्मचारी रुग्णसेवेसाठी उपलब्ध असतील. 9 ते 1 वाजेपर्यंत या आरोग्य केंद्रात वैद्यकीय सेवा दिली जाईल. त्यानंतर 1 ते 4 या वेळेत वैद्यकीय पथक घरोघरी जाऊन सेवा देणार आहे. यावेळी उपायुक्त पंडित पाटील यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.